पाणी गळेल व ह्या ताटात ठेवा.
राम राम मंडळी. आता तुम्ही म्हणशीला तात्या chicken धुवायला आल्या, तवर काकू चुलीवर तवा ठेवून सौदा बी भाजायला आल्यात. मग आज काय तर बेत आहे वाटतं.
होय मग आज बेतच आहे. चुलीवरचं झणझणीत काळे chicken करणार आहे. त्यासाठी 4-4 चमचे तिळण धन घेतल्यात. आता ह्या तव्यात भाजून घेतो. असं तिळण जिरं तव्यात चढ चढ भाजून घेतलं का नाही चांगलं खमंग होत्यात मग. आता हे भाजेल तसं कसं तड तड वळत्यात बघा तीळ. आज खालवर खालवर करूनच भाजून घ्यायचं चांगलं. भाजले काढून घेतो. आता हे तवा उतरून खोबरं जर आरात भाजून घेते. काही खोबऱ्याचे 3 वाटे आहेत. आता आर पडलाय, आता आरात आणि भाजून घेते. आता हे आरातच एक 2 लसणाचं गड्ड आणि एक टमाटो भाजायला टाकतो. आता हे सगळं काळं वस्तूवर आरात चांगलं भाजून घ्यायचं. वाळलं खोबरं भाजताना तेल सुटते, त्याने लगेच भाजले बाबा काही. हो का हे कसं भाजले. हो काही खोबरं भाजलं नाही आणि जर आरात टाकून भाजून घेतो.
आता हे लसणाच गड्ड भाजले, आता हे काढून घेतो. आता हे टमाटर बी जरा खालवर करतो, अजून भाजलं नाही, जरा भाजू द्या रात. आता हे खोबरे भाजले बघा. आता हे आरात सगळं चांगलं भाजले या. आता ह्याच आरात एक मोठं दोन कांदा भाजून घ्यायचं.
असा सगळा सौदा आरात काळा वस्तू चांगला भाजल्याशिवाय chicken बी काळं होत नाही.
आता हे भाजलेलं सगळं गार झाल्याशिवाय मी पाट्या वाटा येत नाही. और म्हटलं chicken तर फोडणी टाकावं. त्याला जरा बारीक बारीक कांदा चिरून घेते. तेल गरम झाले, ह्याच्यात जरा तेल ओततो. आता तेल चांगलं कडलं, ह्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं आणि आता हे बारीक चिरलेला कांदा बी टाकायचा. कांदा बी तेलात चांगला भाजल्याशिवाय त्यात chicken घालायचं नाही. आता कांदा भाजत आला, ह्याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकतो. आता या चिकनचं निम्मं सुक्कं निम्मं रसा करणार आहे. आता यातलं निम्मं कालवण करायला घालतो. आता ह्याच्यात जरा मीठ टाकायचं. त्या या चिकनमध्ये पाणी घालायचं नाही, आता जरा झाकून ठेवायचं आणि या ताटात जरा पाणी ओतायचं, म्हणजे चिकनला अंगचं पाणी चांगलं सुटतंय मग. आता खोबरं कांदा गार झाला असेल, पाट्या वाटून घेतो. आधी जरा वाळला सौदा वाटून घ्यायचा आणि मगच वल्ला वाटायचा. भाजलंय त्यानं चटक्यात बारीक होतं या. अंगचं पाणी सुटलंय का बघतो. आता याचा लालसरपणा जाऊन याला अंगचं पाणी कसं सुटतंय बघा. ताटातलं गरम पाणी ह्यात वतायचं आणि परत आता ताट झाकून ठेवतो. पाट्या वाटल्यावर असा सौदा काळा होतो या. हे पितळाचंच पातेलं आहे, ह्याच्यातच रसा करणार आहे. आता ह्याच्यात जरा तेल ओततो.
तेल चांगलं कडलंय शेवट बी, ह्याच्यात चटणी घालायची नाही. आता तेल चांगलं कडलंय, आता ह्याच्यात एक दोन पळ्या चटणी घालतो. चटणी बी तेलात चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवण बी मिरचट लागत नाही आणि कट बी चांगला येतो कालवणाला. आता चटणी बी तेलात चांगली भाजली. आता हे पाट्या वाटलेला सौदा यात घालतो. आता हे सौदा तेलात चांगला गदगद शिजवून घ्यायचा. मगाशी आरात सगळं भाजून घेतलंय त्यांना, आता तेलातले उशीर भाजायला लागत नाही. त्या सौद्याला कसं चांगलं तेल सुटलंय बघा. आता हे शिजलेलं chicken यात घालतो. आता याला चांगली खळखळून उकळून द्यायची. आता ह्याच्यावर जरा मीठ घालतो. रसा व्हायलावर बारीक जाळावर ठेवतो. जरा रसा आटला का नाही की खायला मग चांगला लागतो या. आता हे सुकं chicken करायला जरा कढई ठेवतो. त्या या ठेवलेल्या चिकनचं सुकं करायचं. त्याला लांबडाचा कांदा चिरून घेतला या. आता या तेलात भाजून घेतो. तो कांदा बी तेलात चांगला भाजून. आता या रशाला बारीक अशी उकळी आली बघा काही. आता तेलात कांदा चांगला लालसर होईस्तोवर भाजलाय. आता एक पळी चटणी घालतो यात. चटणी बी तेलात चांगली भाजायची. आता ही चटणी तेलात चांगली भाजली. आता ही पाट्या वाटलेला सौदा घालतो. सौदा तेलात चांगला भाजून घ्यायचा आणि मग chicken टाकायचं. आता सौदा तेलात चांगला भाजलाय. आता याच्यात chicken घालतो. आता याच्यात मीठ आणि हळद आणि कसुरी मेथी जरा घालतो. आता याच्यात पाणी घालायचं नाही, जरा झाकून ठेवायचं, म्हणजे अंगचं पाणी सुटतं या.
सुटले का बघूया. आता आहे लालसरपणा जाऊन ह्याला कसं अंगचं पाणी सुटले बघा का. काय ह्याच्यात काय पाणी घालायला लागत नाही, त्या अंगच्या पाण्यातच आता chicken शिजणार आहे. आता जरा झाकून ठेवतो याला.
अगं रशाला चांगली उकळी आली आहे, जरा प्याला थाटीत नाही की ग.
अहो जरा पिऊन बघा की त्याला चटणी मीठ आहे का.
मग त्या थाटीत घाल जरा. अगं रशाचा वास तर चांगला आलेला आहे, रसा चांगला झाला असणार आहे बघ.
अहो रसा तर चांगला झालाय का हो?
अगं एक नंबर झणझणीत रसा झालाय बघ.
आता शिजले का बघतो. हो काय का शिजले. आता हे काळं सुक्क chicken रसा खायला तयार झाले बघ.
काळा chicken रसा, सुक काळं chicken, भाकरी, कांदा आणि लिंबू.
रसा तर चांगला झालाय, पण सुक्क chicken बी लय भारी झाले अगं.
अवा, आरात बाजून सौदा केलं की नाही कालवण ते चांगलंच होते हो.
हे चांगलंच झालंय अगं हे.